नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? आपण बघत आहात Suman's Magic. जेव्हा आपल्याला स्वयंपाकाचा कंटाळा येतो ना, तर तेव्हा असा सोयाबीन पुलाव करून बघा, खूप झटपट होतो. अगदी पाचच मिनिटात तुम्ही हा सोयाबीन पुलाव बनवू शकता. तर पौष्टिकसुद्धा आहे आणि हेल्दीसुद्धा आहे. आणि व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर कुकरमध्ये आपल्याला सर्वात आधी इथे तूप टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी बऱ्याच वेळा जेव्हा पुलाव किंवा खिचडी भात करते ना, तर तेव्हा तुपाचा किंवा बटरचाच वापर करते. तर इथे आपल्याला तूप टाकून घ्यायचं आहे. जर तुम्हाला तूप आवडत नसेल तर तुम्ही इथे तेलाचा सुद्धा वापर करू शकता. दोन कांदे घेतलेले आहेत, तर असे मोठे मोठे मी कांदे कापून घेतलेले आहे. इथे आपल्याला ज्या भाज्या घ्यायच्या आहे ना, तर मोठ्या मोठ्याच कापून घ्यायच्या आहे. एक चमचा आलं लसूण पेस्ट. आता कांदा आणि आलं लसूण पेस्ट आपल्याला तेलामध्ये छान अशी तळून घ्यायची आहे. जेव्हा तुम्ही तुपात अशा प्रकारे पुलाव कुठलाही करतात ना, तर खूप छान लागतो खायला. तर इथे बघा, मी हे सोयाबीन घेतले होते आणि गरम पाण्यात पाच मिनटं भिजत ठेवले होते. जोपर्यंत आपले भाज्या कट करतो ना तोपर्यंत भिजत ठेवायचे आणि ते पिळून काढलेले आहे. आणि त्यानंतर आपल्याला ही जी लसणाची पेस्ट आणि तूप टाकलेलं आहे ना, तर त्यामध्ये दोन ते तीन मिनटं परतवून घ्यायचे आहे, जेणेकरून त्यामध्ये जी लसूण पेस्ट आहे ना ती त्याला लागते आणि त्यामुळे त्याला अजूनच छान चव येते. तर हे सोयाबीन जे मी घेतलेलं आहे ना, तर ते छोटं सोयाबीन घेतलेलं आहे. पुलावसाठी कधीही छोट्या सोयाबीनचा वापर करायचा. आता इथे दोन ते तीन मिनटं झालेले आहे. मसाला छान असा सोयाबीनमध्ये मुरलेला आहे. तर इथे माझ्याकडे ओला राजमा होता ना, तर तो ओला राजमा इथे मी टाकून घेतलेला आहे. इथे आपल्याला जास्त काही भाज्यासुद्धा टाकायच्या नाही. आता यामध्ये आपण मसाले टाकून घेऊ. आपण यामध्ये कुठलीही भाजी टाकलेली नाही, फक्त सोयाबीन आणि राजमा टाकलेला आहे आणि कांदा, बस एवढ्या तीन याच्यामध्येच आपल्याला झटपट असा पुलाव तयार करायचा आहे. तर इथे मी बघा किचन किंग मसाला टाकलेला आहे एक चमचा, एक चमचा हळद टाकलेली आहे आणि लाल तिखट टाकलेलं आहे एक चमचा. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे कुठलेही मसाले टाकू शकता. आणि वरतून एक टोमॅटो टाकलेला आहे, लाल एकदम टोमॅटो टाकलेला आहे एक बारीक कट करून. आता हे सर्व मसाले आपल्याला एक ते दोन मिनटं पुन्हा परतवून घ्यायचे आहे. जेवढे तुम्ही मसाल्यांमध्ये ह्या भाज्या परतवतात ना, तेव्हा तेवढं तुमचा किंवा भाजी जेव्हा करत असाल ना तेव्हाही अशीच परतवून घ्यायची, किंवा पुलाव करतात ना तेव्हाही असाच परतवून घ्यायचा. तर इथे एक वाटी मी बासमती तांदूळ घेतला आहे आणि अर्धा तास भिजत ठेवला होता. तुम्ही दुसऱ्या कुठल्याही तांदळाचा करू शकता, फक्त इंद्रायणी चिकट असतो ना किंवा नवीन तांदूळ यासाठी वापरू नका. तुमच्याकडे असा बासमती नसेल ना तर तुम्ही तुमचा नॉर्मल रेग्युलर जो तांदूळ असेल, अगदीच तुमचा रेशनचा तांदूळ असतो ना, तर त्याने सुद्धा हा पुलाव खूप छान होतो.
जेव्हा कधीही स्वयंपाक भाज्या नसता घरात घरात किंवा स्वयंपाकाचा कंटाळा आला असेल ना, तर तेव्हा अशा प्रकारे तुम्ही अशा प्रकारे हा सोयाबीन पुलाव नक्की करून बघा. आता आपण जेवढा भा जेवढा तांदूळ घेतला होता ना, तर तेवढाच आपल्याला इथे पाणी टाकायचं आहे. तर इथे मी अर्धी वाटी पाणी टाकलं आहे, म्हणजे थोडंसं वाढवा पाणी टाकलेलं आहे. खूप जास्त पाणी टाकायचं नाही आणि चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि वरतून थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ आणि मिक्स करून घेऊ छान. आणि त्यानंतर आपल्याला झाकण लावून फक्त एक शिट्टी करून घ्यायची आहे. खूप जास्त शिट्ट्या करायच्या नाही, नाहीतर तांदूळ एकदम मऊ शिजतो आणि मग तो पुलाव पण छान होत नाही. आणि सोयाबीन शिजायला किंवा राजमा शिजायला सुद्धा जास्त वेळ लागत नाही, कारण हा ओला राजमा आहे. तर आता आपण याची एक शिट्टी करून गॅस बंद करू. तर बघा एक शिट्टी झालेली आहे आणि गॅस थंड, कुकर आपला थंड झालेला आहे. आणि तुम्ही बघा चांगला मोकळा सुटसुटीत आपला हा पुलाव तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता. असा सोयाबीन राजमा पुलाव तुम्ही एकदा नक्की करून बघा. अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला अशा हेल्दी, पौष्टिक आणि खूप छान अशा रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील. आता एका प्लेटमध्ये आपण राईस काढून घेऊ. याबरोबर तुम्ही पापड, लोणचं काहीही घेऊन खाऊ शकता. तर बघा आपल्याला यामध्ये जेव्हा असा तुम्ही भात करता ना त्यावेळेस तुम्हाला भाजीची सुद्धा कमतरता जाणवणार नाही. भाकरी थापायचा कंटाळा असेल, चपाती करायचा कंटाळा आला असेल ना, तर असा पुलाव तुम्ही नक्की करून बघा. तर अशा प्रकारे प्लेटमध्ये काढून सर्व करा आणि वरतून थोडीशी कोथिंबीर टाकून घ्या. तर अशा प्रकारे हा सोयाबीन राजमा पुलाव एकदा नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि वरती बेल आयकॉन आहे ती वाजवायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. आणि आपल्या आता उन्हाळी ज्या रेसिपी चालू झालेल्या आहे ना, तर त्यासुद्धा तुम्ही नक्की बघा. खूप छान छान आणि वेगवेगळ्या पद्धतीचे उन्हाळी व्हिडिओ मी टाकलेले आहे, तर ते तुम्ही Suman's Magic ह्या चॅनलवर जाऊन नक्की बघा. Thank you.